विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवणाऱ्या भारतीय जनता पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसली. मुंबई, पुणे, ठाण्यात स्वबळावर आजमावण्याच्या दृष्टीनं तयारी करण्याच्या सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी पक्षांच्या नेत्यांना दिल्यात. तर उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते असलेल्या एकनाथ शिंदेंनी शहांची भेट घेत मुंबईत एकशे सात जागांची मागणी केली. पण शहांनी शिंदेंना त्यावर सकारात्मक प्रतिसाद दिलेला नाही. यानंतर आता भाजपनं मुंबईत एक सर्वेक्षण केलंय. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या घडामोडी पाहता उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची युती होण्याची शक्यता आहे. दोन्ही पक्षांच्या प्रमुखांनी युतीसंदर्भात सकारात्मक विधानं केली. त्यामुळे मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तशी युती झालीच तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न भाजपने केलाय. त्यासाठी एक सर्वेक्षण करण्यात आलं. यातून महत्त्वाची माहिती समोर आली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मुंबई महानगरपालिकेत राजकीय समीकरणं बदलू शकतात का, याचा ठाव घेण्याचा प्रयत्न भाजपने केलाय. दोन्ही ठाकरेंचा मतदार युतीनंतर काय करेल, त्यामुळे भाजपच्या मतांवर काय परिणाम होईल याचा अभ्यास भाजपकडून करण्यात आलाय. या सर्वेक्षणानुसार ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्याचा भाजपच्या जागांवर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. भाजपचा पारंपरिक मतदार, मोदी शहा यांच्या नेतृत्वावर त्यांचा असलेला विश्वास आणि विधानसभेला मुंबईत भाजपनं केलेली कामगिरी या तीन बाबींमुळे शहरात भाजपची स्थिती मजबूत असल्याची माहिती सर्वेक्षणातून समोर आली. मुंबई महापालिकेची अखेरची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली होती. त्यावेळी भाजपला उपनगरात चांगलं यश मिळालं होतं. मराठी मतदारांचं प्राबल्य असलेल्या प्रभागांमध्येही भाजपनं लक्षणीय मतदान घेतलं होतं. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र आल्यावर त्याचा फटका भाजपला बसण्याची शक्यता नसल्याची माहिती अंतर्गत सर्वेक्षणातून समोर आली. शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरेंची मुंबईतील ताकद कमी झाली. पक्षाचे जवळपास निम्मे नगरसेवक एकनाथ शिंदेच्या सेनेत गेलेत. याशिवाय राज ठाकरेंचा प्रभावही मर्यादित आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे एकत्र आल्यास भाजपवर त्याचा परिणाम होणार नसल्याचं सर्वे सांगतोय. पक्षाने एकशे पन्नास जागा लढवल्यास फायदा होऊ शकतो असं देखील सर्वेत नमूद करण्यात आले. भाजपने केलेल्या या सर्वेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.